पालकांनो, मुलांना वास्तव जगाशी मुकाबला करण्यासाठी तयार करण्याची आजच्या काळामध्ये खरंच खूप गरज आहे. आपण सगळेजण मुलांना घरात, शाळेत कसं वावरायचं असतं, कसं बोलावं, कसं वागावं याबद्दलचे नेहमीच चांगले पाठ देत असतो. बहुतेक वेळा आपण मुलांना चांगलंच शिकवत असतो, परंतु या आज्ञा पाळत असताना कधीकधी मुलांना वास्तव आणि आदर्श यांच्यात तफावत दिसते आणि मग मुलं गोंधळून जातात. वास्तव जगाशी मुकाबला करण्यासाठी मुलांना कसं तयार करायचं, तर आपण मुलांना हे सांगूया की आज्ञा पालन करायच्या असतातच, पण वेळ प्रसंगी आपल्याला आपल्या हिताचाही विचार करायला हवा, स्वतःसाठीही विचार करायला हवा. माझ्या दृष्टीने कोणती गोष्ट चांगली आहे, मला हे का करायला हवं आहे? कारण जर आपण आपल्या स्वतःच्या हिताचा विचार न करता नुसतं सांगितलेल्या आज्ञा पाळत राहिलो तर कधीकधी आपण स्वतःला मागे टाकत जातो आणि मग अशा लोकांचा जगामध्ये फायदा घेतला जातो. आपल्या हिताचा, आपल्या चांगुलपणाचा कोणी फायदा तर घेत नाही आहे ना, हे पाहायलाही मुलांना शिकवा. जर तुला आयुष्यामध्ये अपयश आलं तर त्या अपयशाशी कसं डील करायचं, त्याला कसं सामोरं जायचं, अपयश आल्याने न खचता पुन्हा एकदा नव्याने कशी सुरुवात करायची, ह्या गोष्टीबद्दलसुद्धा तुमच्यात आणि तुमच्या मुलामध्ये चर्चा होऊ दे, संवाद होऊ दे, ते समजावून सांगा. जे तुला सांगितलंय तसं कर असं म्हणताना आपण मुलांची जिज्ञासा, त्यांची उत्सुकता, त्यांच्या नवीन गोष्टी जाणून घेण्याची इच्छा दाबून तर टाकत नाही आहोत ना? कारण आजच्या काळामध्ये अरेला का रे आणि मी हे का करतोय, हे मला का करायचं आहे, असे प्रश्न मुलांना पडत असतील तर ते त्याची उत्तरं शोधण्यासाठी आपणही त्यांना मदत केली पाहिजे. वेळप्रसंगी जर इतर कुठल्या गोष्टींच्या माध्यमातून त्यांना हे समजावून सांगता आलं तरी सांगा. त्याचं कारण असं आहे की नाहीतर लोक त्यांना ग्रांटेड धरतील की याला काहीही सांगितलं तरी हा ऐकतो, हा करतो. मुलांनी अजून कमवायला सुरुवात केलेली नाही, पण पैशाचं व्यवस्थापन जरूर त्यांना शिकवा की पैसा येतो कुठून, त्याची बचत कशी करायची, तो खर्च कसा करायचा, हे पैशाचं व्यवस्थापन आपण मुलांना शिकवायलाच पाहिजे. या जगात फुकट काही मिळत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी दाम मोजावा लागतो, कठोर परिश्रमाला पर्याय नाही, हार्डवर्क हे करावंच लागणार आहे, हे आपण मुलांना ठासून किंवा ठामपणे सांगायला पाहिजे. इतरांशी किंवा लोकांशी सहअनुभूतीने किंवा एम्पॅथीने वागायचं असतं, याची नुसती चर्चा करू नका. त्याच्याबरोबर प्रत्यक्ष कशा पद्धतीने एम्पॅथी वापरायची असते हेही मुलांना दाखवा. म्हणजे मुलांना हे कळेल की सहअनुभूती आणि सहानुभूती यांच्यात काय फरक आहे. सहानुभूती मुलांना काय शिकवेल, अरे रे बिचारा दुःखी आहे, वाईट झालं. परंतु सहअनुभूती प्रत्यक्ष समोरच्या व्यक्तीची वेदना, भावना, संकट समजून घेतं की हो मला कळतंय तुला त्रास होतोय, मला समजतंय की तुला वाईट वाटतंय. ही आहे सहअनुभूती. तसंच मुलांना स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिकवा.
आपली बाजू मांडण्यासाठी आपल्याकडे खंबीरपणे मतं मांडण्याची जी क्वालिटी आहे ती मुलांमध्ये डेव्हलप करा. नाहीतर प्रत्येक गोष्टीला हो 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 म्हणत राहायचं किंवा आपल्यावर होणारा अन्याय सहन करत राहायचा. मग अशी मुलं कॉलेजमध्ये रॅगिंगला बळी पडतात किंवा भावी काळामध्ये सुद्धा पार्टनर किंवा लग्न झाल्यानंतरसुद्धा आपण जर स्वतःसाठी काही स्टँड घेतला नाही तर या जगात टिकू शकणार नाही आहेत मुलं. तसंच मुलांना कठोर परिश्रमाचंही महत्त्व समजावून सांगा आणि हे त्यांना समजलं आहे की नाही याची खात्री करून घ्या. स्वतःच्या आयुष्याच्या कल्याणासाठी मुलांना बाउंड्री सेट करायला शिकवा की तुमच्या आयुष्यात कोणी किती ढवळाढवळ करावी, तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टींबद्दल इतरांच्या मताला तुम्ही किती व्हॅल्यू देणार आहात, तुम्ही स्वतःचे निर्णय किती स्वतः घेणार आहात की तुमच्या आयुष्याचे निर्णय लोक घेणार आहेत. या बाउंड्रीज सेट करायला लावा. स्क्रीन टाईम असेल, अभ्यास असेल, खेळ असेल, छंद असतील, याला किती वेळ द्यायचा आहे हेही मुलांबरोबर बसून त्याच्या बाउंड्रीज सेट करून घ्या. आणि जर तुम्ही चुकीचे पर्याय निवडलेत मुलांनो तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील ह्याची जाणीव लहानपणापासून द्या. मोठं झाल्यानंतर आता आपल्याला मुलाला सुधारायचं आहे असं म्हणून नाही सुधारणा होऊ शकत. शिस्त आणि जे काही चांगले पर्याय निवडण्यासंदर्भातली जाणीव ही मुलांना लहानपणीच द्यायला हवी. पैसे कमावणं हे आयुष्याचं ध्येय नाही, तर आपल्याला एक चांगला माणूस बनायचं आहे आणि चांगला माणूस बनण्याने खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाला अर्थ प्राप्त होणार आहे याची जाणीवही पालकांनो मुलांना द्या. तेव्हा आजच्या या जगामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांनी कशा पद्धतीने जीवनाला सामोरं जावं त्याबद्दलच्या काही गोष्टींची आज आपण इथे चर्चा केली आहे. धन्यवाद.